या उदाहरणामध्ये पर्याय क्रमांक 4 याची चिन्ह घातल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की इथं बेरीज आहे, इथं गुणाकार आहे, इथं वजाबाकी आहे आणि इथं भागाकार आहे. हे उदाहरण सोडवताना उत्तर कसं येईल ते तुम्हाला दाखवतो. 15 अधिक 6 गुणिले 8 वजा 65 भागिले 5. तर सुरुवातीला तुम्हाला गुणाकार केला 15 अधिक 8 सक 48 वजा हा भागाकार केला 65 भागिले 5, 13 5 65, या दोन्हीची बेरीज केली 63 उत्तर आलं, वजा 13 केलं याच्यामधनं तर तुमचं उत्तर आलं 50. म्हणजे पर्याय क्रमांक 4 येतोय. 4 या क्रमाने तुम्ही काय करायचं आहे, यामध्ये चिन्ह घालायचे आहेत, तुमचं उत्तर 50 येईल. तुम्ही गुणाकार भागाकार डावीकडून उजवीकडे ज्या क्रमानं आहे त्या क्रमानं सोडवत गेला आणि आपला नियम आहे कंचे भागो बेव, याप्रमाणे सोडवलं तर तुमचं उत्तर निश्चितपणे येईल. पर्याय क्रमांक 4 आहे. आता हे दिलेले अंक आहेत, हे प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या 5 अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती. आता हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी 5 अंकी लहानात लहान समसंख्या आपल्याला करायची आहे. आधी आपण सर्वात लहानात लहान जे आहे ते बघूया. 3 0 4 6 7 ही जी आहे ही झालेली विषम संख्या, तर आपल्याला 5 अंकी लहानात लहान करायचे आहे, म्हणजे 3 0 4 7 6 ही लहानात लहान संख्या सम झाली आणि आपल्याला ह्याची निमपट करायची आहे. ह्याची निमपट शोधायची आहे, म्हणजे याला 2 न भागायचं आहे. बे एके बे, बे पंचे 10, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, बे आठी 16, 15,238 हे तुमचं उत्तर येईल. 15,238 पर्याय क्रमांक 4 हे तुमचं उत्तर आहे. आयुषने 3.75 लाखांचा ट्रॅक्टर, 3.75 लाख म्हणजे 3,75,000 रुपये यांचा ट्रॅक्टर खरेदी केला आहे. ट्रॅक्टर 65,500 रुपयाचे मळणी यंत्र, 65,500 म्हणजेच 65,250 रुपयांचं मळणी यंत्र आहे, त्यानं खरेदी केले. आणि तुम्हाला ह्या सगळ्यांचे एकत्रित किती रुपये खर्च केले हे विचारले, तर तुम्ही या पद्धतीने हे सोडवू शकता. तर हे आलेलं आहे 4,40,250 रुपये. तर हा पर्याय क्रमांक 2 आहे. व्यवस्थित सोडवल्यानंतर बेरीज वगैरे केल्यानंतर आपल्याला हे उदाहरण सुटेल.
आता इथं उत्तर जे आलेलं आहे ते आहे 7/17 वजा चौकोन बरोबर 2/51. तर काय येईल? तर इथं छेद समान केल्याशिवाय उत्तर येणार नाही. 7/17 ह्याचा 51 करण्यासाठी आपण 3 न गुणलं, 7 त्रिक 21 आणि 17 त्रिक 51, म्हणजे पहिला पूर्णांक जो आहे तो 21/51 आहे, वजा चौकोन बरोबर 2/51. याचा अर्थ तुम्हाला 21मधून काय वजा करावं लागेल तर 19/51 वजा करावं लागेल, म्हणजे 2/51 छेद समान आहे. हे येईल पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर आहे, लक्षात घ्या. उदाहरण क्रमांक 53, सई दररोज सकाळी 112 मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला 5 फेऱ्या मारते. तर ही चौरसाकृती बाग आहे, या चौरसाकृती बागेला ती 5 फेऱ्या मारते. 112 मीटर बाजू आहे, 112 मीटर बाजू आहे, म्हणजे ह्याला जर तुम्ही 4 न गुणलं तर लक्षात येईल 4 दुनी 8, 4 एके 4 आणि 4 एके 4, 448 मीटर ही त्याची परिमिती झाली. आणि परिमिती म्हणजेच त्या चौरसाकृती बागेला ती एक फेरी मारते, लक्षात घ्या. आता असे ती 5 फेरे मारते म्हणजे 448 गुणिले 5 करावं लागेल. 5 48, 5 24 आणि 4 24, 5 24 आणि 2 22, म्हणजे 2240 मीटर एवढं अंतर ती काय करते आहे, चालते आहे. तर हे अंतर म्हणजेच किती, तर 2 किमी 240 मीटर. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी निघाले व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी पोहोचली. तर रेल्वेला पोहोचण्यास किती वेळ लागला? तुम्ही हे चेक करू शकता की दुसऱ्या दिवशी रेल्वे पोचलेली आहे सकाळी 10 वाजून 10 मिनटं सोमवारची, ती मंगळवारी 10 वाजून 10 मिनटं, सोमवारी 10:20 ते मंगळवार 10:20, हे लक्षात घ्या, हे 24 तास झालेले आहेत, 24 तास. इथून पुढं 40 मिनिटांनी 11 वाजले, लक्षात घ्या, 11 वाजले मंगळवारचे, आणि याच्या पुढं 2 वाजून 15 मिनटं आहे, म्हणजे किती तास झाले बघा, 11 ते 2 वाजून 15 मिनटं, एकूण किती तास झाले तुम्ही लक्षात घेऊ शकता. 11 ते 12 1 तास, 12 ते 1 आणि 1 ते 2, म्हणजे हे 3 तास 15 मिनटं इथं वेळ गेलेला आहे, 15 मिनटं. आता ॲक्च्युली तास किती झाले, 24 तास आणि 3 तास 27 तास झाले, आणि मिनटं 40 आणि 15 55 मिनटं झाली, म्हणजे 27 तास 55 मिनटं एवढा या रेल्वेचा प्रवास झालेला आहे आणि अमरावतीला ती पोहोचलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं शोधू शकता, फक्त आपल्याला कमी वेळात शोधायचं आहे हे लक्षात घ्या.
प अधिक 4 ही एक विषम संख्या आहे. प अधिक 4 ही विषम आहे. सम पाहिजे असेल तर प अधिक 4 याच्यामध्ये अधिक 1 केलं तर समसंख्या मिळाली आणि हे पहिली मिळाली, पहिली म्हणजे हे झालं प अधिक 5, पहिली समसंख्या झाली. आता याच्यानंतर येणार आहे सातवी, त्याने विचारली, त्यामधली ही पहिली झाली म्हणजे राहिली 6. आता सम आणि विषम संख्या ह्या काय आहेत, एकाड एक येतात, म्हणजे 2 2चा फरक आहे त्यामध्ये. आता सातवीपैकी पहिली मिळाली म्हणजे राहिले 6, याला 6 दोन्ही 12 ॲड करायचं तर 12 आणि 5 17, म्हणजे प अधिक 17 या पर्यायानुसार त्याची सातवी समसंख्या जी आहे ती आपल्याला सापडेल. उदाहरण क्रमांक 56 बघा. एक कपाट 5750 रुपयाला विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट 8350 रुपयांना विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? या उदाहरणामध्ये तुम्ही पर्यायावरून सुद्धा जाऊ शकता. 7000 रुपये जर त्या कपाटाची विक्री किंमत असेल तर त्याला 1350 रुपये तोटा होईल आणि जर तेच कपाट त्यानं 8350ला विकलं तर त्याला 1350 रुपये नफा होईल. आता हे शोधण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर विक्री जी आहे, विक्री, त्या विक्रीमध्ये कितीचा फरक आहे तो तुम्ही काढू शकता. तर ह्या दोन्हीतला फरक जो आहे तो 2700 रुपये. आता दोन्हीला समान आहे, विक्रीलाही तेवढाच रुपया, पहिल्या याला तोटाही तेवढाच होतो आहे आणि नफाही तेवढ्याच रुपयांचा होतो आहे. तर याला तुम्ही 2 न भागल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की 1350 रुपये जे आहे एवढं काय आहे, दोन्ही वेळेला नफाही तेवढाच होईल आणि तोटाही तेवढाच होईल, कारण दोन्ही समान त्याने दिलेला आहे म्हणून आपण 2 न भागलेला आहे. याला दोन्ही विक्री किमतीतला फरक काढला आणि त्या फरकाला 2 न भागलं, कारण नफा आणि तोटा समान आहे. 2 न भागल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की 1350 रुपये तोटा आणि 1350 रुपये नफा, याचा अर्थ 7000 रुपये जर त्या कपाटाची खरेदी किंमत असेल तर खरेदी किमतीला 5750ला विकल्यावर 1350 रुपये तोटा होईल आणि 8350 रुपयांना विकल्यानंतर 1350 रुपये नफा होईल. पर्याय क्रमांक 4. उदाहरण क्रमांक 57 आहे. 200 रुपयांच्या 40 नोटा देऊन 500 रुपयांच्या किती नोटा येतील? आता हे 200 रुपयांच्या 40 नोटा दिल्यावर 500 रुपयांच्या किती नोटा येतील हे गणित तुम्ही डायरेक्टली असं सोडवू शकता.
5 1 5, 5 48, 8 2 16, पर्याय क्रमांक 1 येईल. 16 नोटा येतील. 200 रुपयांच्या 40 नोटा ह्याची किंमत काढली, 200 गुणिले 40 काय असेल ते, आणि त्याला 500 रुपयांना आपण भागलेला आहे. इथंच संक्षिप्त रूप दिलं, लगेच उत्तर तुमचं निघालं 16, पर्याय क्रमांक 1. खालीलपैकी कोणती संख्या 17ने विभाज्य नाही? ज्यांना 17चा पाढा येतोय त्यांनाही सोपं आहे, किंवा भागाकार करून सुद्धा तुम्ही बघू शकता. ही संख्या 17ने विभाज्य नाही. इथं तुम्ही गेला तर 10 बाकी वगैरे 102 होईल. इथं भाग जातोय बघा, इथं भाग जाईल, तुमच्या लक्षात येईल. 70 90 53 9 27 9 6, बरोबर आहे. इथं भाग जाईल. आता तुम्ही विचारले काय ते लक्षात घ्या आधी. विभाज्य नाही विचारले, विभाज्य नाही तर तुम्ही बघितल्यास की नाही तुमच्या लक्षात येईल की 217 विभाज्य नाही, कारण पहिल्यांदाच तुम्हाला 21 आणि 17 पहिलाच भाग आहे. 17 1 17, 4 राहिले, 47 झाले आणि 17च्या पाड्यात 47 नाही, 17 2 34, 17 3 51, म्हणजे पर्याय क्रमांक 1 येणार आहे. कारण 272लाही भाग जाईल, 153लाही भाग जाईल आणि 459ला सुद्धा 17ने भाग जातोय, 217ला भाग जाणार नाही. श्यामरावाने दुकानातून 1485 रुपयाचा किराणा घेतला. त्याने दुकानदाराला या समान नोटा दिल्या, तर बिलाची नेमकी रक्कम दिली, तर दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? आता तुम्ही ह्या सगळ्या रकमेची एकत्रित बेरीज करू शकता, तर तुमच्या लक्षात येईल हे 100 रुपये आहेत, हे 50 रुपये आहेत, 150, 160 आणि 165 रुपये. तर 1485ला तुम्ही 165नं भागायचं आहे, तर तुमच्या लगेच लक्षात येईल. तुम्ही 5नं संक्षिप्त रूप देऊ शकता. 5 2 10, 5 9 45, 5 7 35, 5 3 15 आणि 5 3 15. 11नं भाग घालू शकता तुम्ही. 11 त्रिक 33, 11 2 22, 11 7 77 आणि 3 9 27. म्हणजे नोटा ज्या आहेत का नाही नोटा, त्यांची संख्या 9 आली. प्रत्येक नोटाची संख्या 9 आहे, लक्षात घ्या. तर आता प्रत्येक नोटाची संख्या 9 आहे. अशा नोटा किती आहेत? 1 2 3 4 नोटा आहेत. याचाच अर्थ काय आहे? 9 गुणिले 4, 9 चौक 36 नोटा त्यांनी दिलेल्या आहेत. पर्याय क्रमांक 3. संक्षिप्त रूप जेवढं गतीनं देता येईल तेवढं तुम्ही द्यायचं आहे. आता तुम्हाला इथं काय आहे, एक संख्या शोधायची आहे, त्याला 25ने भागल्यास भागाकार येतो आणि ही बाकी उरते. तर याचा अर्थ काय आहे, तुम्हाला भाज्य किती आहे तो शोधायचा आहे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार.
अधिक बाकी आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुमचा भाज्य येईल. भाजक जो आहे गुणिले भागाकार आहे, म्हणजेच 25 गुणिले 26 अधिक 2 येत आहे, लक्षात घ्या. 25चा वर्ग आहे 625, त्याच्यामध्ये अजून एक 25 मिळालं, 25 एके 25, 650 अधिक 2 652 ही संख्या तुमची काय आहे, भाज्य आहे 652. तर याच संख्येला 30ने भागल्यास किती, तर मला भागाकार आणि बाकी हे विचारलं आहे. 652ला 30ने भागायचं आहे तुम्हाला, तर तुम्ही चेक करा. 30 दुनी 60 राहिले 5, 52 झाले. 30 एके 30, 52मधून 30 गेले म्हणजे 12 बाकी राहिली, 21 हा भागाकार येईल आणि सॉरी 22 बाकी राहिली, 21 भागाकार येईल आणि 22 बाकी होईल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 येईल. तुम्ही या पद्धतीनं सोडवू शकता. सूत्र तुम्हाला माहीत असेल तर लवकरात लवकर उदाहरण सुटेल. खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर 3.5/7 होईल? तुम्ही याचा अंश अधिक अपूर्णांक करा. 7 त्रिक 21 आणि 5 26/7 हे त्याचं उत्तर आहे. एका बागेत निलगिरीची 36% झाडे आहेत. बागेत एकूण 450 झाडे असल्यास निलगिरीची एकूण झाडे किती हा प्रश्न आहे. हे एकदम सोपं उत्तर आहे. 450 गुणिले 36% म्हणजे 36/100 तुम्हाला करायचं आहे. याचा अर्थ इथं 45 गुणिले 36/10 राहिलेला आहे. 5 दुनी 10, 5 नव्वे 45, बेन 18 दोन्ही 36, 18 नव्वे 62 असे 162 हे तुमचं उत्तर आहे निलगिरीची झाडं. तुम्ही कॅल्क्युलेशन गतीनं करून हे उदाहरण सोडवू शकता. पाडे ज्यांचे पाठ आहेत त्यांना लवकरात लवकर हे उदाहरण सुटेल. उदाहरण क्रमांक 63 आहे. वर्तुळात सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेंटीमीटर असल्यास त्या त्रिज्येची लांबी किती? तर ह्याचं उत्तर 7.5 आहे. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच त्याचा व्यास आहे. 60 या संख्येचे एकूण विभाजक 75 या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहे? तर 60चे विभाजक तुम्ही बघू शकता, 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 6 आहे, त्यानंतर 10 आहे, त्यानंतर 12 पंचे 60, 15 चौक 60, 20 त्रिक 60, 30 दुनी 60 आणि 60 एक्के 60 हे 60चे विभाजक झाले. 75चे बघू शकता, 1 3 5, त्यानंतर 15 आहे, 25 आहे आणि 75 आहे. लक्षात घ्या, एकक स्थानी 5 असल्यामुळं याचे विभाजक कमी आहेत. ह्यांचे एकूण विभाजक झाले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तर याचे एकूण विभाजक झाले 3 आणि 3 6. तर हे काय आहेत, 6ने कमी आहेत. विभाजक हे 75 कितीने जास्त अथवा कमी आहेत. तर हे 60 या संख्येचे एकूण विभाजक आहेत ते काय 6ने जास्त आहेत 75पेक्षा. आपल्याला 60चे विभाजक विचारलेत, 75चे एकूण विभाजक कितीने जास्त आहेत, तर ते 6ने जास्त आहेत. सहमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत असं विचारलं आहे. सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्या आहेत त्यांच्यामध्ये सामायिक विभाजक फक्त एक असतो, अशा संख्या विचारल्या. तर इथं तुम्ही लक्षात घेऊ शकता, ही सहमूळ संख्यांची जोडी आहे, याचे विभाजक एकच येतील, कारण याला 21ला 1 3 7 आणि 21नंच भाग जाईल, जो 22ला जाणार नाही, एकक स्थानी 2 आहे. 17 19 या दोन्ही मूळ संख्या आहेत. त्यानंतर 15 आणि 51, तर ही काय होणार नाही, कारण 17 त्रिक 51, 3 हा सामायिक विभाजक केली तर 3 5 15ला. हा 16 आणि 61 हे सुद्धा तुम्ही बघू शकता की 61 हा काय आहे, मूळ संख्या आहे, त्यामुळे तुम्हाला ही सुद्धा सहमूळ संख्यांच्या जोडीमध्ये येईल. एकूण समूळ संख्येच्या जोड्या झाल्या 3, पर्याय क्रमांक 1. 66वं उदाहरण आहे. 66व्या उदाहरणामध्ये तुम्ही लक्षात घ्या की 5.487 या दशांश पूर्णांकातील अधोरेखित अंकांच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती. अधोरेखित अंक आहे 4, 4ची स्थानिक किंमत आहे 0.4 आणि दुसरी संख्या आहे 0.007, 7ची किंमत. आता तुम्हाला साधा सोपा गुणाकार करायचा आहे आणि एकूण दशांश चिन्ह किती आहेत ते मोजायचे आहेत. 1 2 3 आणि 4 आहेत. 1 2 3 4 0.0028 हे तुमचं उत्तर आहे. स्थानिक किमतीचा गुणाकार करायचा होता 0.4 गुणिले 0.007, 7 चौक 28 आणि एकूण दशांश चिन्ह आहेत 4, तुम्ही बघू शकता. 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटर याप्रमाणे एक दर समान तुकडे करण्यासाठी 8 मीटर 1 याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल. आता लक्षात घ्या, 8 मीटर याप्रमाणे एक समान तुकडे करायचे, तुकडे होतील किती ते लक्षात घ्या. 56 भागिले 8, लक्षात घ्या, 8 7 56, 7 तुकडे होणार आहेत. 7 तुकडे होण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल, तर एक कमी म्हणजे 6 ठिकाणी कापावी लागेल दोरी, त्यावेळेला 7 तुकडे होतील. लक्षात घ्या, जिथं जेवढे कापले त्यापेक्षा एक तुकडा कधीही जास्त होतो. एकदा कट केला की 2 तुकडे होतात. त्याप्रमाणे तुम्ही हे उदाहरण लक्षात घ्यायचं आहे. पुढचं उदाहरण आहे 68वं उदाहरण आहे. तुमच्या लगेच लक्षात येईल, 120चे 15% चे 12% तर 120चे 15% बरोबर टिंबटिंब, त्याचे 12% तर टिंबटिंब असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर तुम्ही इथं उदाहरण सोडवू शकता. 120चे आधी 15% तुम्ही काढा, तुमच्या लक्षात येईल. 5 दुनी 10, 5 त्रिक 15, बेसक 12, 6 दुनी 12, 6 त्रिक 18. हे तुमचं पहिलं उत्तर आहे. बघा, 18 हे तुमचं उत्तर आहे. तर हे 18 उत्तर येण्यासाठी ह्या चौकोनात किती पाहिजे हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर 18 उत्तर येण्यासाठी ह्या चौकोनाचे किती संख्येचे 12% हे 18 येते हे तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तर तुम्ही याप्रमाणे शोधू शकता. बघा, आता पर्यायामध्ये बघू शकता, 150चे 12% जर तुम्ही काढले तर तुमच्या लक्षात येईल 5 त्रिक 15, 12 त्रिक 36, 2 18 येतं आहे उत्तर. म्हणजे हे तुमचं उत्तर बरोबर आहे 150. 150चं जर उत्तर काढलं तुम्ही तर तुम्हाला लगेच शोधून सापडेल. 120चे 15% आहेत, 120चे 15% म्हणजे 18 येतं. तर त्यांनी विचारले कोणत्या संख्येचे 12% म्हणजे याच्या बरोबर आहे, तर 150चे जर तुम्ही 12% काढले तर ते 18 येईल. तुमच्या कॅल्क्युलेशन केल्यानंतर लगेच लक्षात येईल, 150 गुणिले 12चे 100, 2 0 गेले, 5 दुनी 10, 5 त्रिक 15 आणि बेसक 12 म्हणजे किंवा 12 त्रिक 36 छेद 2 म्हणजेच 18, म्हणजे उत्तर तुमचं 18 आलेलं आहे. याचा अर्थ पर्याय क्रमांक 4 आहे. सोबतच्या आकृतीत लघुकोनांची संख्या ही विशाल कोनापेक्षा कितीने जास्त आहे? तर याच्यामध्ये तुम्ही जर चेक केलं तर इथं लघुकोनांची संख्या ही काय आहे, विशाल कोनांपेक्षा 8ने जास्त आहे. तर विशाल कोन फक्त एकच आपल्याला बघायला मिळेल, म्हणजे लघुकोनांची संख्या 9 आहे, विशाल कोनांची संख्या एकच आहे.
12,750 हे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात कसे लिहाल? 12,750 म्हणजे 12,750, पर्याय क्रमांक 3. 7.6 100 हा अपूर्णांक दशांश अपूर्णांका स्वरूपात कसा लिहाल? 7.06, पर्याय क्रमांक 1 आहे. 72वं उदाहरण घ्या. 72वं उदाहरण एकदम सोपं आहे. खालीलपैकी असत्य विधान कोणते? त्रिमितीय वस्तूची लांबी, रुंदी, उंची ही तीनही मापे मोजता येतात, हे उदाहरण बरोबर आहे, ह्या पर्याय बरोबर आहे. त्रिमितीय वस्तूचा द्विमितीय आराखडा म्हणजे त्या वस्तूची घडण, हा पण पर्याय बरोबर आहे. सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या दिसतात, हे विधान असत्य आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 तुमचा आहे. घनाची पृष्ठे चौरसाकृती असतात, हे पण विधान बरोबर आहे. 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? 5 अंकी सर्वात मोठी संख्या आहे 99,999, त्यातून 4 अंकी सर्वात लहान संख्या आपण सर्वात लहान विषम संख्या वजा केली म्हणजे 1001 वजा केलं तर आपल्या लक्षात येईल 98,998, हा पर्याय क्रमांक 1 आहे, ते उत्तर आपल्यास मिळेल. त्यानंतर एक घड्याळ 4560 रुपयांना विकले तर व्यवहारात 470 रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किंमत किती? ॲक्च्युली 4560 ही विक्री आहे, या विक्रीमधून तुम्हाला 470 रुपये नफा वजा करायचा आहे, मग तुमची मूळ किंमत येईल. मग तुमच्या लक्षात येईल 4090 रुपये ही आहे खरेदी, पर्याय क्रमांक 3. 1 तास 22 मिनिटे 15 सेकंद बरोबर किती सेकंद? आता 15 सेकंद तर ऑलरेडी इथं आहेतच. एका मिनिटाचे 60 सेकंद म्हणजे 22 गुणिले 60 1320 सेकंद झाले 22 मिनिटांचे. आता 1 तास आहे म्हणजे 60 मिनिटं आहेत, म्हणजे तुम्ही लगेच लक्षात घेऊ शकता. तर 60 मिनिटांचे सेकंद किती? हे 60 मिनिटं आहेत, तर हे साई साई 36, 3600 सेकंद अधिक 1320 सेकंद अधिक 15 सेकंद म्हणजे
पर्याय क्रमांक 2.